चीकाचे दूध उपलब्ध नसले तरी तुमची इच्छा खरवस खाण्याची झाली आहे तर अशी पावडर म्हणजेच खरवस प्रीमिक्स फक्त दुधामध्ये मिक्स करायचं, शिजवून घ्यायचं नेहमीप्रमाणे आणि अशा टेस्टी खरवसचा आस्वाद घ्यायचा. तर मंडळी, ही खरवस पावडर बनवताना कोणते पदार्थ वापरले जातात, त्याचं योग्य प्रमाण काय आणि खरंच असं खरवस बनतं का, अगदी संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर फक्त संपूर्ण Recipe बघा. Recipe आवडली तर लाईक नक्की करा आणि अशा छान छान Recipe जर तुम्हाला नेहमी पाहण्याची इच्छा आहे तर RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं एक मोठा मिक्सरचा जार मी घेतलेला आहे आणि यामध्ये आपण टाकूया दूध. दूध हे 500 ml मी घेतलेलं आहे, कारण या प्रमाणानुसारच आपण खरवस बनवणार आहोत. आणि दूध तुम्ही बघू शकताय कच्चं दूध वापरलेलं आहे, म्हणजे हे तापवलेलं नाही. आणि नंतर यामध्ये आपल्याला टाकायचं असतं प्रीमिक्स आणि हे प्रीमिक्स आपण अर्धा लिटर दुधासाठी म्हणजेच 500 ml दुधासाठी वापरत आहोत. आता या प्रीमिक्स व्यतिरिक्त आपल्याला घालायचं असतं यामध्ये गूळ. तर वजनी प्रमाणात 120 ग्राम आहे आणि जर कपाचं माप पाहिलं तर अर्धा कप हे गुळाचं प्रमाण फिक्स आहे. आणि जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला साखर घालायची असली तर 110 ग्राम वजनी प्रमाणात साखर तुम्ही यामध्ये घालू शकतात. आता बस एवढेच जिन्नस घालून आपण हे चांगल्या प्रकारे फिरवून घेऊया. म्हणजे 3 ते 4 फेर केल्यानंतर दूध हे अशा प्रकारे फेसाळ दिसायला लागतं आणि दुसरं म्हणजे गूळ देखील छान विरघळलेला असतो. आता ज्या पॉटमध्ये म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपला खरवस शिजवून घ्यायचा आहे त्यामध्ये आपण हे दूध टाकूया. आता सगळे जिन्नस यामध्ये घातलेले आहेत, कारण प्रीमिक्समध्ये आपण असे काही पदार्थ घातले आहेत ज्यामुळे घट्टपणा येईल आणि हे खरवस मलाईदार होईल. आता गूळ आपण नंतर घातला. आता यावर केसर टाकून व्यवस्थित असा कलर देखील याला येईल. आता शिजवण्याची पद्धत जसं आपण पारंपरिक पद्धतीने शिजवतो बस तीच पद्धत. एक मोठी कढई ठेवली आहे, मध्ये एक स्टँड ठेवला आहे आणि सुमारे 1.5 ग्लास पाणी टाकून हे भांडं यावर अरेंज करू. तर अशा प्रकारे मधोमध ठेवायचं आणि दुसरं म्हणजे यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण जसं हे शिजायला लागतं तेव्हा पाणी यामध्ये जायला नको याची काळजी घ्यायची. आणि एक अजून म्हणजे या झाकणावर थोडं वजन ठेवा, म्हणजे कसं आहे जेव्हा पाणी उकळायला लागतं तेव्हा यामध्ये पाणी शिरायला नको आणि शिवाय जे खरवस आहे ते व्यवस्थित निघायलाही हवं. आणि नंतर कढईवर झाकण ठेवून आपण आता 20 ते 25 मिनटं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता जसे 25 मिनटं झाले, आता ओपन केल्यावर तुम्ही बघू शकताय पाणी जे आहे कढईतले ते बऱ्यापैकी संपलेलं असतं आणि हे जे वजन आहे ते मी काढून घेते. आणि खरवस तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे. केशरमुळे रंग अप्रतिम आलेला आहे आणि जसं आपण पारंपरिक पद्धतीने चिकाच्या दुधाचं खरवस बनवतो हे दिसायलाही आणि टेस्टलाही तसंच लागतं. तर मंडळी, असं हे खरवस थोडं आपण थंड करून मग सर्व करूया, कारण हे जे खरवस आहे हे थंड खायला जास्त मजा येते. तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकताय गार झालेलं आहे हे भांडं आणि याच्या वड्या आरामात पडतात, अगदी मस्त सॉफ्ट याचं टेक्स्चर आहे.
आणि जाणवतं देखील. जशा तुम्हाला खरवसाच्या वड्या करून घ्यायच्या असतील तशा खरवसाच्या वड्या करा आणि अशा थंडगार खरवसाचा आस्वाद घ्या. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा या रेसिपीचा भाग म्हणजे असं हे प्रीमिक्स वापरून खरवस खरंच आपल्या ओरिजिनल खरवससारखं बनतं का, तर तुम्ही बघू शकता याची जी वडी आली आहे ती अगदी आपल्या ओरिजिनल खरवसाप्रमाणे दिसायलाही आहे आणि चवीला देखील आहे, म्हणजे आहेच अगदी 100%. तर मंडळी, अशा या खरवसाच्या वड्या आपण पाळून घेतलेल्या आहे आणि थंडगार खरवस खायला सुरुवात देखील आमच्याकडे झालेली आहे. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण येऊया, म्हणजे वड्या छान पडल्या आहे, दिसायलाही खरवस आकर्षक आहे. आता हे प्रीमिक्स बनवलं कसं, तर मोजमाप अगदी अचूक हवं आहे म्हणून चमचाचा वापर करत आहे, म्हणजे प्रत्येकाला हे सोयीस्कर होईल. तर एका चमच्याच्या मापाने आपण सुरुवातीला यामध्ये घालूया कॉर्नफ्लोअर पावडर. तर प्रमाण हे असं, अर्धा लिटर दुधासाठी 8 चमचे कॉर्नफ्लोअर पावडर आपल्याला घालायची आहे, म्हणजे बाइंडिंग छान येतं, घट्टपणा छान येतो दुधामध्ये. आणि दुसरी पावडर म्हणजे milk पावडर आपण घालूया. milk पावडर घातल्याने हे खरवस मलाईदार बनेल आणि अगदी असा भास होईल की आपण ओरिजिनलच खरवस खात आहोत, कारण यामुळे घट्टपणा हा दुधाला मिळतो आणि शिवाय चवही खूप छान येते. तर जवळपास 6 चमचे milk पावडर यामध्ये घातली गेली आहे. आता 1 चमचा भरून यामध्ये घालायची इलायची. जसं आपण ओरिजिनल खरवसाला फ्लेवर इलायचीचा देतो त्याप्रमाणे याला फ्लेवर येण्यासाठी मिक्सरमध्येच या पावडरमध्ये ही इलायची छान प्रकारे वाटून होते. अशा प्रकारे हे खरवस प्रीमिक्स तयार होतं. अगदी अचूक मोजमापासकट ही Recipe आहे, कारण आपण चमच्याचं मोजमाप घेतलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणानुसार हे प्रीमिक्स मी बनवून घेतलं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण असे पाऊच बनवून ठेवायचे तरी चालेल, असे भरपूर पाऊच बनवून ठेवा. ऐन वेळेस फक्त अर्धा लिटर दुधामध्ये हे पाऊच टाकून शिजवून घ्या. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही खरवस प्रीमिक्सची परफेक्ट Recipe आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान Recipe आणि युनिक Recipe जर तुम्हाला नेहमी पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.